काकडीचे थालीपीठ जर तुम्हालाही आवडत असेल आणि जर पचायला जड जाते म्हणून आपण खात नसेल तर ही रेसिपी नक्की बघा पूर्ण शेवटपर्यंत, कारण या रेसिपीमध्ये मी काही वेगळ्या ट्रिक्स सांगितलेल्या आहे ज्यामुळे काकडीचे थालीपीठ अगदी पचायला हलके राहतील आणि आपण पोटभर खाऊ शकेल मन भरून. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मिरची, लसूण आणि अद्रक हे तिन्ही साहित्य घेतले आहे आणि त्याचं एक वाटण बनवून घेणार आहे. तर इथे मी मिरची, अद्रक आणि लसूण हे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेत आहे आणि यासोबतच आपण जिरं घालून घेणार आहे. यासोबत तुम्ही कोथिंबीर किंवा कढीपत्ता हे पण तुम्ही ॲड करू शकता. यामध्ये जिरं मी एक चमचा टाकलेला आहे. यानंतर मिक्सरचं पॉट बंद करायचं आणि मिक्सरमधून हे वाटण काढून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता मी जाडसर अशी पेस्ट याची बनवलेली आहे, अजिबातही त्याची फाईन अशी पेस्ट बनवलेली नाही आहे किंवा पाणी वगैरे यामध्ये घालायचं नाही. त्यानंतर ही बाजूला ठेवायची आणि इथे मी दोन काकडी घेतले आहे. दोन व्यक्तींसाठी हे थालीपीठ बनवत आहे. तर तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता काकडी. मी इथे दोन काकडी घेतलेल्या आहे. तर ह्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि सोलून घेतल्या. सोलून नाही घेतल्या तरी चालते, जसे आपल्याला आवडत असेल तशा पद्धतीने घ्यायच्या. आता सोलताना पण बघा मी थोडेफार त्याला त्याचे साल ठेवलेले आहे, म्हणजे की छान लागायला पाहिजे म्हणून. तर इथे मी ते किसून घेत आहे आणि जे मीडियम साईजचं जे ब्लेड असते त्याने किसून घ्यायचं, म्हणजे त्याच्या रेषा रेषा त्या थालीपीठमध्ये दिसतात सुद्धा, तर ते छान दिसते. तर इथे सगळ्यात महत्त्वाचं, मी थालीपीठ हे ज्वारीच्या पिठाचे बनवणार आहे, ना की गव्हाच्या पिठाचे. गव्हाच्या पिठाचे थालीपीठ हे आपल्याला थोडेफार जाणवते किंवा जे की हेल्थ कॉन्शियस लोकं आहेत ते गव्हाचं पीठ खायला पण टाळतात, त्यामुळे इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे फक्त ज्वारीचं पीठ नसून त्यामध्ये बाजरा, उडीद हे पण ॲड आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी साधारण दीड कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. अंदाजाने घेतलं मी, जेवढं काकडीला पचेल तेवढं. आणि त्यामध्ये अर्धी वाटी मी कणिक टाकणार आहे, म्हणजे गव्हाचं पीठ. आता अर्धी वाटी जर घेतली कणिक तर तेवढी जाणवणार नाही, पण जास्त प्रमाणात आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आणि यामध्ये मी बेसन वगैरे यूज करणार नाही आहे, कारण त्याने बऱ्याच जणांना त्रास होतो, त्यामुळे मी रेसिपीमध्ये बेसन हे दाखवलेलं नाही आहे. त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलं होतं, मिरची, लसूण, अद्रक याचं एक चमचा टाकून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ, धने पावडर एक चमचा, त्यानंतर ओवा. ओवा टाकल्याने पचायला पण हलके जाते थालीपीठ आणि टेस्टला पण छान लागते. तर इथे मी तीळ घेतलेले आहे, साईडला ठेवले मी ते एका वाटी या वाटीत, यामध्ये ॲड केलेले नाही. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली छान, आपल्याकडे असेल तर जास्तही टाकू शकता तुम्ही, छानच लागते. त्यानंतर इथे मी असे कांदे कापून घेतलेले आहे. तर इथे एक कांदा कापून घेतला मी मोठ्या साईजचा आणि अशा पद्धतीने त्याचे लेयर्स कट केले आणि असे टाकले. ते तो जो कांद्याचा क्रंचीनेस आहे तो खूप छान लागतो, त्यामुळे ऑप्शनल आहे, छोट्या मुलांना आवडतच नाही कांदे, त्यामुळे तुम्ही नाही टाकले तरी चालते. पण मोठ्यांसाठी जर बनवत असणार तर आवर्जून कांदे वगैरे टाका, छान लागते. त्यानंतर यामध्ये तुम्ही लिंबाचा रस किंवा आमचूर पावडर किंवा दही आंबटपणा येण्यासाठी तुम्ही ॲड करू शकता, कारण त्याने टेस्ट आणखी छान लागते. आणि हे सुद्धा नसेल तुमच्याकडे तर आपल्याकडे जुनं लोणचं वगैरे असते ना, त्या लोणच्याचं पाणी एक ते दोन चमचा यामध्ये ॲड करायचं, खूप अप्रतिम अशी टेस्ट येते. नक्की तुम्ही हे करून बघा. त्यानंतर इथे मी एक ते दीड ग्लास साधारण पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. साधारण दीड ग्लासच पाणी मला याला लागलं. आपल्याला हे मिश्रण जसं आपण तव्यावर पसरवून जे थालीपीठ बनवतो, मिश्रण पसरवून, तसं थालीपीठ न बनवता आपल्याला रुमालवर ते थापून असे थालीपीठ बनवायचे आहे. तशा पद्धतीची या गोळ्याची कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. तर हा जो गोळा आपण भिजवणार आहे तो खूप जास्त पातळही नाही पाहिजे, खूप घट्ट असा किंवा चपातीसारखा लाटून पराठे बनवतो आपण त्यासारखा अजिबातही भिजवायचा नाही. आपल्याला थापून हे थालीपीठ बनवायचे आहे, तर त्या पद्धतीनं हे यामध्ये पाणी ॲड करायचं. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल मी कशा पद्धतीने भिजवणार ते. तुम्हाला बघूनही हे टेक्स्चर लक्षात येईल की किती सॉफ्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे ज्वारीचं पीठ असल्यामुळे पाणी सुरुवातीला खूप जास्त आटून घेते आणि नंतर थोडं जास्त झालं की पाणी जास्तही होते. तर इन्स्टंट जर बनवायचे असेल आपल्याला तर परफेक्ट जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तसंच बनवून घ्यायचं. आणि जर आपल्याला थोड्या वेळाने बनवायचं असेल, अर्धा एक तासाने वगैरे, तर थोडा घट्ट भिजवला गोळा तरी चालेल आणि वेळेवर थोडं पाणी वगैरे टाकून थोडं आपल्याला जशी कन्सिस्टन्सी त्याची पाहिजे तशी करून घ्यायची. तर इथे तुम्हाला लक्षात येत असेल अशा पद्धतीचा मी भिजवून घेतलेला आहे, कारण ज्वारीच्या पिठाला नंतर आणखी पाणी सुटते म्हणून थोडं कमी टाकायचं सुरुवातीला. तर इथे तुम्ही बघू शकता मी एक ओला रुमाल घेतलेला आहे, ओला करून घेतला त्याला आणि साधारण आपल्या हाताच्या मुठ्ठीमध्ये बसेल इतकाच मी गोळा घेतलेला आहे, कारण आपल्याला हे अगदी पातळ असे थालीपीठ बनवायचे नाही आहे. साधारण भाकर जेवढी जाडी असते त्यापेक्षा थोडं कमी असला तर चालते, एवढ्या क एवढ्या थिकनेसचा आपल्याला हे थालीपीठ बनवायचं आहे. तर हा एक गोळा घेतला मी आणि हा रुमालवर असा ठेवून थापून घेत आहे ओल्या हाताने.
तर आपण एका मोठ्या बाउलमध्ये पाणी त्यासाठीच घेतलेलं आहे की आपल्याला हे छान थापून घेता आले पाहिजे. आणि इथे तुम्ही बघू शकता रुमालला आतमध्ये अजिबातही मोळा पडू द्यायचा नाही, छान असा सरळ प्लेन असा रुमाल टाकायचा,
म्हणजे रुमाल उचलताना थालीपीठ तुटणार नाही आपले. तर अशा पद्धतीने मी हे करून घेतले थालीपीठ आणि वरून याला तीळ लावायचे आहे आपल्याला, जे आपण बाजूला ठेवले होते. आता तीळ मी का बरं थोडेसे काढले, कारण आपला याला ओला हात लागण्या लागणार आहे हे माहिती होतं आणि जास्त जर तीळ घेतले आणि त्यातले जर शिल्लक राहिले तर ते वाया जातील, म्हणून मी अगदी थोडेसे तीळ घेतले, म्हणजे लागले तर अजून घेता येते. आणि त्याच्यावरून कोथिंबीर सेट केली आणि थोडी हलक्या हलक्या हाताने प्रेस करून घेतली, म्हणजे निघून जाणार नाही यासाठी. आणि इथे तुम्ही बघू शकता आता हा जो रुमाल आहे हा मी असा अलगदच जो एक्स्ट्रा भाग होता रुमालचा साईडने तो मी जमा करून घेतला हातात अशा पद्धतीने. आणि हे आता उचलून घ्यायचं आहे आपल्याला अलगदच. आणि आपला जो तवा झालेला आहे गरम, अगदी गरम होऊ द्यायचा तवा, म्हणजे नुकतंच तवा ठेवला आणि त्याच्यावर थालीपीठ ठेवायचं नाही, टाकायचं नाही, तर ग तवा अगोदर छान गरम होऊ द्यायचा आणि हे थालीपीठ अशा पद्धतीने यावर उलटून द्यायचं. आणि रुमाल हा अलगदच निघतो, म्हणजे खूपच जास्त तुम्ही पातळ जर केलं असेल याचं मिश्रण, आसट जर केलं असेल मिश्रण तर त्याला चिपकून राहील, पण परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये जर तुम्ही कराल तर अशा पद्धतीने लगेच रुमालाचं हे निघून जाते थालीपीठ. त्यानंतर इथे मी जे होल आहे सर्वप्रथम त्यामध्ये मी तेल टाकलं आणि नंतर मग साईडने टाकून घेतलं आणि हाय फ्लेमवर हे अगदी एखाद मिनिटभरासाठी ठेवायचं. आणि नंतर वरून थोडंसं आपल्याला ड्राय दिसायला लागते किंवा नाही दिसलं तरी हलक्या हलक्या हाताने असं सराट्याने किंवा एखाद्या प्लेन चमच्याने पसरवून घ्यायचं हे तेल आणि नंतर खालच्या साईडने मोकळं करून त्याला पलटवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही खालच्या साईडने किती छान खरपूस भाजलं गेलेलं आहे हे थालीपीठ आणि खूप दिसायला पण छान दिसत आहे. जे आपण तीळ टाकले होते तर त्या तिळाचा जो क्रंचीनेस हलका हलका लागते तो पण छान लागते, म्हणून मी तीळ पूर्ण गोळा भिजवताना पूर्ण त्यामध्ये टाकले नाही, तर मी वरून लावले ते आणि दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही छान लागते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आणि आणि तेल टाकून टाकून अशा पद्धतीने शेकून घ्यायचे किंवा भाजून घ्यायचे हे थालीपीठ अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. सगळ्यात महत्त्वाचा प्लस पॉईंट म्हणजे याचा की आपण हे ज्वारीच्या पिठापासून बनवले आहे, त्यामुळे हेल्दी आहे, पोटभर असा नाश्ता होतो किंवा आपण डिनरमध्ये वगैरे पण आपण हे बनवू शकतो थालीपीठ. आणि हे आता दोन्ही साईडने परतवून घेतले मी छान आणि थालीपीठ आपलं तयार आहे.
तर हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत किंवा कुठल्याही डाळीच्या चटणीसोबत किंवा तसेच जरी खाल तरी खूप छान टेस्टी असे हे थालीपीठ बनते. आणि सोबतच मी मिरच्या भाजून घेतलेल्या आहे दोन, खूप छान लागते, नक्की करून बघा. कशी झाली रेसिपी तेही कमेंटद्वारे नक्की सांगा. पुढील रेसिपी बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनल Vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.